नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, गोवा आणि मणिपूर विधानसभांच्या निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर होणार. देशाचे 44वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती जगदीश सिंग खेहर यांनी घेतली शपथ. काश्मिरमधल्या हंदवाडा परिसरात लष्कर - ए तय्यबाचा दहशतवादी सुरक्षा दलाच्या जाळ्यात मोठा शस्त्रसाठा हस्तगत. गॅस सिलेंडरची रक्कम ऑनलाईन अदा करणाऱ्या ग्राहकांना प्रति सिलेंडर 5 रुपयांची सवलत. राज्यात ओबीसी खात्यासाठी लवकरच स्वतंत्र मंत्री नेमण्याचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. आणि वॉटर कपच्या माध्यमातून तयार होणारी जलसेना महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी उपयुक्त ठरेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, गोवा आणि मणिपूर या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर होणार आहे. या संदर्भात दुपारी 12 वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली असून त्यामध्ये या निवडणुकांच्या तारखा आणि अन्य कार्यक्रम घोषित होईल. न्यायमूर्ती जगदीश सिंग खेहर यांनी आज देशाचे 44वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. नवी दिल्ली इथे राष्ट्रपती भवनात झालेल्या सोहळ्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. पुढील 7 महिन्यांसाठी सरन्यायाधीश म्हणून ते काम पाहतील. खेहर यांनी याआधी उत्तराखंड आणि कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून काम केलं आहे. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयांच्या मुख्य न्यायाधीश पदाचा अतिरिक्त कार्यभारही त्यांनी सांभाळला. खेहर हे 13 सप्टेंबर 2011मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. खेहर यांनी आपल्या कार्यकाळात आजपर्यंत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहेत. 2G spectrum आणि सहारा घोटाळा या खटल्यांचा त्यामध्ये समावेश आहे.
I,
I, Jagdish Singh Khehar,
having been appointed Chief Justice of the Supreme Court of India,
having been appointed Chief Justice of the Supreme Court of India,
do swear in the name of God
do swear in the name of God
that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established,
that I will bear true faith and allegiance to the Constitution of India As by law established.
That I will uphold the sovereignty and integrity of India.
That I will uphold the sovereignty and integrity of India.
That I will duly and faithfully and to the best of my ability, knowledge and judgment
That I will duly and faithfully and to the best of my ability, knowledge and judgment
perform the duties of my office without fear or favor, affection or ill will.
perform the duties of my office without fear or favor, affection or ill will.
And that I will uphold the Constitution and the laws.
And that I will uphold the Constitution and the laws.
Congratulations.
Thank you, sir.
Jammu काश्मीरमधल्या हंदवाडा परिसरात शोध मोहीम राबवणाऱ्या सुरक्षा दलाच्या कारवाईला आज मोठं यश मिळालं. लष्कर ए तय्यबाच्या एका दहशतवाद्याला आज 21 राष्ट्रीय रायफल्सच्या जवानांनी अटक केली. आशिक अहमद असं या दहशतवाद्याचं नाव असून त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि दारुगोळाही हस्तगत करण्यात आला आहे. समाजातल्या सर्व घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असून याच भूमिकेतून ओबीसी मंत्रालय निर्मितीचा निर्णय आपण घेतला. लवकरच या खात्यासाठी स्वतंत्र मंत्री नेमण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत स्पष्ट केलं. ओबीसी मंत्रालय स्थापन करण्याच्या निर्णयाबद्दल आयोजित केलेल्या सत्कार सभेत ते बोलत होते. विविध योजनांच्या माध्यमातून होणारा विकास हा राज्यात समता निर्माण करणारा असावा हे सरकारचं धोरण आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी बहुजन समाजाचाही विकास होणं आवश्यक आहे हे लक्षात घेऊन सरकारनं स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाचा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. हा सत्कार म्हणजे चांगल्या कामाबद्दल समाजानं दिलेली पावती आहे अशी भावना फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. कार्यक्रमाला राज्यमंत्री विद्या ठाकूर, खासदार पूनम महाजन, आमदार आशिष शेलार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. डिजिटल इंडिया अंतर्गत कॅशलेस व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी जे ग्राहक सिलेंडरची रक्कम ऑनलाईन जमा करतील अशा ग्राहकांना प्रति सिलेंडर 5 रुपये सवलत देण्याचा निर्णय इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कंपन्यांनी जाहीर केला आहे. यापूर्वी या कंपन्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या ऑनलाईन खरेदीवर 0.75% सवलत दिली आहे. सध्याच्या ऑनलाईन पद्धतीप्रमाणे ग्राहक सिलेंडरची किंमत नेट बँकिंग, डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डद्वारे वितरकाकडे जमा करू शकतील.
केंद्र सरकारच्या वतीनं दिव्यांगांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात येत असून भावी काळात दिव्यांगांसाठी 3000 विकलांग बोगी तयार करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय अपंग कल्याण मंडळाचे आयुक्त कमलकिशोर पांडे यांनी काल नागपुरात दिली. देशात 2 कोटी 86 लाख दिव्यांग व्यक्ती असून त्यापैकी 50% व्यक्तींजवळ अपंग प्रमाणपत्र आहे. उर्वरित दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्याचं काम वेगानं सुरू आहे, असं त्यांनी रवी भवन इथे आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. गेल्या 2.5 महिन्यात आयोगातर्फे दिव्यांगांसाठी सुमारे 4,500 शिबिरं आयोजित करण्यात आली आणि त्या शिबिरांमध्ये सुमारे 350 कोटी रुपयांच्या विविध उपकरणांचं वाटप 5 लाख दिव्यांगांना करण्यात आलं, अशी माहितीही पांडे यांनी यावेळी दिली. नागपुरात मेट्रोचं काम वेगानं सुरू असून ही मेट्रो कामठी कन्हानपर्यंत विस्तारित करण्यात येईल, असं आश्वासन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिलंय. कामठी नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारसभेत बोलताना त्यांनी हे आश्वासन दिलं. कामठी कन्हानपर्यंत मेट्रोचा विस्तार झाल्यानंतर या भागातल्या 50,000 युवकांना रोजगार उपलब्ध होईल, असंही ते म्हणाले. कामठी शहरात नागपूरप्रमाणे अखंड पाणीपुरवठा करणारी योजना राबवण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष असून विकासाच्या कामात पक्षानं कधीही राजकारण केलं नाही, असं ते म्हणाले. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचंही या प्रचारसभेत भाषण झालं. गेल्या 2 वर्षापासून राज्य शासन पारदर्शीपणे आणि गतिमानतेनं काम करत असून सर्वसामान्य माणसाच्या मनातला महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं अभिवचन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी काल जालना जिल्ह्यात दिलं. परतूर इथे 176 गावांच्या ग्रीड पद्धतीनं पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन केल्यानंतर ते बोलत होते. याचवेळी 220 किलोवॅट विद्युत केंद्राचं लोकार्पण जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे होते. यावेळी पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, पशुसंवर्धन मंत्री अर्जुन खोतकर, खासदार रावसाहेब दानवे यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. लोणीकर यांच्या पुढाकारातून जालना जिल्ह्यात जलयुक्त शिवार, रस्ते विकास, विद्युत विकास अशी अनेक कामं यशस्वीपणे होत आहेत, असे उद्गार तावडे यांनी यावेळी काढले. शेतीला मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी शासन कटिबद्ध असून गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले सिंचन प्रकल्प येत्या 3 वर्षात पूर्ण करण्यात येतील, असं गिरीश महाजन यावेळी म्हणाले. सर्वसामान्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकार अनेक कल्याणकारी योजना राबवतंय. या योजनांची माहिती घेऊन सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन हरिभाऊ बागडे यांनी यावेळी केलं.
सत्यमेव जयते वॉटर कपच्या माध्यमातून तयार होणारी जलसेना महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी उपयुक्त ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. अभिनेते आमिर खान यांच्या पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा 2017ची घोषणा काल मुंबईत करण्यात आली. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी कार्यक्रमाला चित्रपट अभिनेता आमिर खान, निर्माते किरण राव, सत्यजित भटकळ, अविनाश पोळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोणत्याही योजनेमध्ये लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी जनजागृती होणं आवश्यक असल्याचं सांगत जलयुक्त शिवार योजनेचं स्वरूप लोकचळवळीत होण्यासाठी या स्पर्धेचं योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. या स्पर्धेसाठी गेल्या वर्षी 3 तालुके निवडण्यात आले होते, तर यंदा 13 जिल्ह्यांमधल्या 30 तालुक्यांची निवड करण्यात आली आहे. पुढच्या वर्षी 300 तालुक्यांची निवड करण्यात यावी अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. कॅशलेस व्यवहारांबद्दल नागरिकांना मार्गदर्शन करण्यासाठी जनकल्याण बँकेच्या वतीनं काल पनवेल इथे एका व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. अर्थतज्ञ चंद्रशेखर ठाकूर यांनी या व्यवहारातल्या विविध पद्धतींची माहिती यावेळी दिली. नागरिकांनी credit card, debit card, e wallet, Paytm, Bhim आणि अन्य ॲप्सचा वापर कसा करावा याविषयी ठाकूर यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी पनवेलमधल्या छोट्या व्यापाऱ्यांना बँकेतर्फे पॉस मशीन्स देण्यात आली. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी डिजिटल व्यवहार उपयुक्त ठरणार असून नागरिकांनी ई बँकिंग व्यवहार सुरक्षितपणे केला तर ऑनलाईनचे व्यवहार सुरळीतपणे होतील असा विश्वास ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केला. ऑनलाईन व्यवहार करताना नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी यासंबंधी सविस्तर माहिती बँकेचे महासंचालक किशोर बागडे यांनी यावेळी दिली. लातूर जिल्ह्यात रोकडरहित व्यवहारांना गती येण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकेचे अधिकारी आणि व्यापारी प्रतिनिधींच्या संयुक्त कार्यशाळेचं काल आयोजन करण्यात आलं होतं. रोकडरहित व्यवहारासाठी बँकांनी दर्शनी भागात आवश्यक ती माहिती लावावी अशा सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं खासदार सुनील गायकवाड यांनी यावेळी सांगितलं. या कार्यशाळेसंदर्भात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जनधन योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या प्रत्येक कुटुंबातल्या एका तरी व्यक्तीचं बँक खातं उघडण्यात आलंय. त्यामुळे कुटुंबातल्या कोणाचंही खातं नाही असं एकही कुटुंब जिल्ह्यात नाही अशी माहिती सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या लातूर शाखेचे मुख्य महाव्यवस्थापक उल्हास शिवदेव यांनी यावेळी दिली. खासदार गायकवाड यांनी ही कार्यशाळा आयोजित केली होती.
आम्ही आमच्या शाखेमध्ये एक ऑफिसर, एक अधिकारी पूर्णपणे या कारणासाठी सोडलेला आहे की तो कॅशलेस व्यवहाराबाबत जनतेला पूर्ण त्यांनी सुशिक्षित करण्यात यावं आणि जास्तीत जास्त कॅशलेस व्यवहार करण्यात यावा. ही जी संधी आम्हाला दिलेली आहे त्याबद्दल आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
उस्मानाबाद पोलिसांच्या गुन्हे सिद्धता विभागानं 3 वर्षांच्या न्यायालयीन निकालांचा डेटाबेस तयार केलाय. यामुळे गुन्ह्यांचं दोषारोप सादर करण्यासाठी मदत होणार आहे. गुन्हेगाराला शिक्षा का झाली नाही, झाली तर कोणते मुद्दे प्रभावी ठरले याची माहिती या डेटाबेसमुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना एका क्लिकवर मिळणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र बनसोडे या विभागाची जबाबदारी सांभाळत असून त्यांनी PPTच्या माध्यमातून संगणक प्रणाली विकसित केली आहे. त्यामुळे महत्त्वाच्या आणि विशिष्ट गुन्ह्यांचं निकालपत्र अभ्यासासाठी मिळू शकणार आहे.
आमची अशी अपेक्षा आहे की हे जे ॲनालिसिस आपण केलेलं आहे त्या ॲनालिसिसमुळे जे कच्चे दुवे आहेत ते कच्चे दुवे पोलिसांना निदर्शनास आलेले आहेत आणि ते कच्चे दुवे मग ते तपासाच्या दरम्यानचे असतील किंवा प्रॉसिक्युशनच्या दरम्यानचे असतील तर ते कसे भरून काढायचे ह्या संदर्भानं ह्या ॲनालिसिसमुळे आपल्याला माहिती झाली आहे आणि आमची अशी खात्री आहे की नजीकच्या भविष्यामध्ये आपल्याला दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यात ह्या ॲनालिसिसचा फायदा होईल.
औरंगाबादमधल्या विविध शाळांमध्ये काल वाहतुकीच्या विशेष अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा घेण्यात आली. वाहतूक नियमांविषयी शालेय विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी हा उद्देश ठेवून प्रादेशिक परिवहन विभाग आणि शहरातल्या काही संस्थांनी मिळून हा अभिनव उपक्रम राबवला. शहरातल्या 18 शाळांमधल्या जवळपास 18,000 विद्यार्थ्यांनी या परीक्षेत भाग घेतला. या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना पुस्तकं देऊन वाहतुकीच्या नियमांची माहिती देण्यात आली. त्यावरून वाहतुकीचे नियम, चिन्ह याबाबत उपयुक्त माहिती मिळाल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि सर्व शाळांमधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना लकी ड्रॉद्वारे विशेष पारितोषिकं देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र पोलिसांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे रायझिंग डे साजरा करण्यात येत असून पुणे शहर पोलीस आयुक्तालयातर्फे वडाची वाडी इथे पोलीस दलात वापरण्यात येणाऱ्या जुन्या रायफलपासून ते अत्याधुनिक रायफलचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांसाठी AK-47 चालवण्याचं प्रात्यक्षिक देखील करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त पोलीस आयुक्त सुनील रामानंद यांनी पोलीस दलाची कार्यपद्धती तसंच दलातल्या अत्याधुनिक साधनांविषयी नागरिकांना माहिती दिली. यावेळी पोलीस आयुक्त रश्मी शुक्लाही उपस्थित होत्या.
आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग, वरळी, मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
शिवछत्रपती महाराजांच्या कार्याचा प्रेरणास्रोत म्हणून राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात ऐतिहासिक शस्त्र संग्रहालय व्हावीत असं मत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी व्यक्त केलंय. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं नाशिकमध्ये उभारण्यात आलेल्या शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती शस्त्र संग्रहालयाचं उद्घाटन केल्यानंतर ते काल बोलत होते. अशा प्रकारची संग्रहालयं प्रेरणा देणारी असतात असं सांगत मराठ्यांचा प्रेरणादायी इतिहास नाशिककरांनी जतन करावा असं आवाहन पुरंदरे यांनी केलं. तलवारी, भाले, बर्छा अशी पारंपरिक शस्त्र इथे मांडण्यात आली आहेत. या प्रदर्शनातून छत्रपतींची युद्ध आणि मिळालेल्या विजयाचं स्मरण होऊन तरुणांना ऊर्जा मिळणार असल्याचं ते म्हणाले. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे, नाशिकचे महापौर अशोक मुर्तडक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शस्त्र संग्रहालय गंगापूर रोडवरच्या महापालिकेच्या इतिहास संशोधन संग्रहालयाच्या जागेत उभारण्यात आलंय. इयत्ता 9वीमध्ये अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी करण्यासाठी आता जलद गतीनं शिक्षण पद्धतीचा अवलंब करून माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांची होणारी गळती रोखण्यात येणार आहे. शालेय शिक्षण विभागानं 9वीमध्ये मागे राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष शिकवणीचं नियोजन केलं असून या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण करण्यासाठी शाळांना 10 कलमी कार्यक्रम आखून देण्यात आला आहे. त्याबाबतचा शासन निर्णय काल घेण्यात आला. इयत्ता 9वीत अनुत्तीर्ण होणारे बहुतांश विद्यार्थी हे गणित, इंग्रजी आणि विज्ञान या विषयांमध्ये अनुत्तीर्ण होत असल्यानं समोर आलं असून या विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष दिलं तर ते या विषयांमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायला मदत होऊ शकेल. त्यासाठी जलद गतीनं त्यांना शिक्षण देण्याचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यापुढे विद्यार्थी नापास होण्याची कारणं सादर करावी लागणार आहेत. हे विद्यार्थी माध्यमिक शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर पडू नयेत यासाठी इरॅक ही नवी पद्धत राबवण्याची सूचनाही शाळांना करण्यात आली आहे. यासाठी जलद गतीनं शिक्षण या नावानं विशेष कक्षाची निर्मिती करण्याची सूचनाही देण्यात आली आहे.
आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, गोवा आणि मणिपूर विधानसभांच्या निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर होणार. देशाचे 44वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती जगदीश सिंग खेहर यांनी घेतली शपथ. काश्मिरमधल्या हंदवाडा परिसरात लष्कर - ए तय्यबाचा दहशतवादी सुरक्षा दलाच्या जाळ्यात, मोठा शस्त्रसाठा हस्तगत. गॅस सिलेंडरची रक्कम ऑनलाईन अदा करणाऱ्या ग्राहकांना प्रति सिलेंडर 5 रुपयांची सवलत. राज्यात ओबीसी खात्यासाठी लवकरच स्वतंत्र मंत्री नेमण्याचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. आणि वॉटर कपच्या माध्यमातून तयार होणारी जलसेना महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी उपयुक्त ठरेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.